नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डेसिकेटेड कोकोनटचे लाडू. त्यासाठी काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तो आपल्याला 4 कप घ्यायचा आहे. 3 आणि 4, हे 4 कप घेतले. डायरेक्ट कढईतच घेतले मी. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला तूप टाकायचे, साजूक तूप 2 टेबल स्पून. तुम्हाला हे जर कमी हवे असेल तूप तर तुम्ही कमी पण टाकू शकता. आपण आता हे मिक्स करून घेऊया. मग मी गॅसवर ठेवते त्याला. व्यवस्थित तूप मिक्स झालं पाहिजे. आपल्याला एकदम बारीक गॅसवर करायचे हे. बघा, मी बारीक गॅसवर ठेवले. थोडंसंच हे करायचं आहे. मग त्याच्यात आपल्याला दूध टाकायचं आहे. थोडंसं भाजलं गेलं की खोबरं थोडं जास्त नाही पण थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू जे बनवणार आहोत ते खराब नाही होणार. ह्याला मी आता बारीक गॅसवरच हे करते आणि पुढचं साहित्य काय लागेल ते दाखवते. त्याच्यासाठी हे बघा, मी बदाम घेतले 15 ते 20 आणि 10 ते 12 काजूचे तुकडे आहेत. तुम्ही अख्खे पण घेऊ शकता, मी तुकडे घेतले आणि बदाम अख्खे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. घालायला आपल्याला अर्धा कपच साखर घ्यायची, जास्त नाही. हे बघा, अर्धा कपच घेतले. ह्याच्यामध्ये मिल्क पावडर येईल आणि हे जे काजू आणि काढून ठेवले ते टाकून देऊ आपण. ह्याच्या आपल्याला एकदम बारीक पीसचे हे करायचे, पावडर झाली पाहिजे एकदम.
आपलं हे खोबरं जे आहे ते चांगलं परतलं गेलं. आता हे बघा, गरम केलेलं दूध घेतलं साईसकट, ते आपल्याला 1 कप टाकायचं आहे. आता मी गॅस बंद केलं आहे. आता आपण 0.75 कप त्याला मिल्क पावडर टाकायची. मी अमूलची घेतली, ते पण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. मग परत मी गॅस लावेन खाली. आपल्याला जास्त भाजायचं नाही खोबरं, त्याच्यात फक्त मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आपल्या ह्या लाडूला कलर देण्यासाठी मी एक बीटचा छोटासा तुकडा घेतला आहे, हे बघा. त्याच्यात आता आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे, जास्त नाही. हे पहा, 1 टेबल स्पून एवढं. आणि आता हे मी मिक्सरवर फिरवून घेते. बघा मी कसा रंग आला आहे आपला, हा नॅचरल कलर झाला आहे. तर त्याला गाळूनच घेते. हे पहा, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण कलर आता घालू त्याच्यामध्ये. हे बघा, आता मी ह्याच्यात टाकणार आहे खोबऱ्यामध्ये. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढाच घालायचा, थोडा थोडाच करून, जास्त रंग नको आपल्याला परत. मग मी गॅस लावणार आहे परत खाली. तोपर्यंत आता जरा मिक्स करून घेते, नाही तर आपलं खोबरं हे होऊन जाईल ना म्हणून. हे बघा, मी हे केलेलं आहे. एकदम गॅस बारीकच ठेवला आहे. आपल्याला एकदम बारीक ठेवूनच करायला लागेल हे.
असं करायचं म्हणजे ती मिल्क पावडर पण हे होऊन जाईल बरोबर मिक्स त्याच्यामध्ये, आणि खोबऱ्याचं तेल पण सुटेल. हे बघा, मी जास्त कलर नाही दिलेला त्याला, तुम्हाला अजून हवे असेल तर तुम्ही करू शकता. हा नॅचरल कलर आहे. आता ही बघा, ते बदाम, काजू आणि साखर अर्धी कप ते टाकून देऊ. त्याला पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मी लाईट कलरच केला आहे, तुम्हाला डार्क पाहिजे तर तुम्ही डार्क करू शकता. वरसाठी आता थोडीशी वेलची टाकूया, तुम्ही गुलाबजल पण टाकू शकता. हे बघा, आपली साखर पण होत आली आहे, विरघळली आहे. थोड्या वेळाने आता काढून घेते. हे बघा, आपले लाडू होईल असं झालेलं आहे. थोडंसं असं करू म्हणजे आपले साखरेचे पण खडे राहणार नाही आणि व्यवस्थित मिक्स होईल. मी आता हे सगळं गॅस बंद करते आणि ताटात काढून घेते. हे बघा, आपलं झालेलं आहे छान. आता हे बघा, असं त्याचे लाडू पण होत आहेत चांगले, छोटे छोटेच करायचे. हे बघा, आणि हे डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे, त्याला असं हे करून घेऊ. हे बघा, म्हणजे असे छोटे, आणि हे लाडू फ्रीजमध्ये 10-15 दिवस चांगले राहतात. तर मी हे करून घेते. आपले डेसिकेटेड कोकोनटचे लाडू तयार झालेले आहेत. मला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.